माझे नाव श्रेयश गजानन अंभोरे. मी भाषण सांगणार आहे. प्र शिक्षण सं शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पावनस्मृती विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, प्रमुख अतिथी तसेच माझे गुरुजन व वर्ग व मित्रमैत्रिणी, आज आपण ज्या शिक्षण संस्थेत विसावा घेत आहोत व ज्यांनी या शिक्षण संस्थेचा वटवृक्ष लावला ते महामानव म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जीवन कार्याबद्दल मी आज तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. तरी ते सर्वांनी शांततेने ऐकून घ्यावी अशी आशा बाळगतो. भाऊसाहेबांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील पापड या खेडेगावात सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी गीता जयंती दिवशी झाला. त्यांचे वडील शामराव बापू, आई राधाबाई. राधाबाई निरीक्षित होत्या पण सुसंस्कृत होत्या. भाऊसाहेब लहानपासून लहानपणापासून कुशाग्र बुद्धिमत्तेचे व निग्रही होते. त्यांना नियमितपणा, आज्ञाधारकपणा त्यांच्या स्वभावात होती. पोशाख व नीटनेटकेपणाची त्यांना गोडी होती. मखलीचा कोळू टिकल्याची टोपी घालत भाऊसाहेब वर्गातच नव्हे तर गावातील उठून दिसायचे. गावात तिसऱ्या वर्गापर्यंत शाळा होती. त्यानंतरच्या शिक्षणासाठी त्यांना बाहेरगावी जावे लागले. अडचणीत तोंड देत एकोणीसशे अठरा साली भाऊसाहेब मॅट्रिक उत्तीर्ण झाले. पण पंचवीस जून एकोणीसशे अठराला भाऊसाहेबांनी पुण्याच्या फुरियस फर्ग्युसन कॉलेजमध्ये महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले, स्थापना केले. अशा प्रकारे त्यांनी एकामागून एक शिक्षण कार्य करत विदर्भात ज्ञानगंगा वाहून आणली. त्यांनी शिक्षणातच नाही तर कृषी क्षेत्रात सुद्धा क्रांती घडवून आणली. एकोणीसशे बावन्नमध्ये ते पहिले भारताचे कृषी मंत्री झाले. एकोणीसशे एकोणसाठ साली दिल्ली येथे जागतिक कृषी संमेलन भरविले. त्यांनी शेती विषयावर अभ्यास करण्यासाठी जपान, इंग्लंड, रशिया इत्यादी देशात दौरा करून आले. भारतीय शेतकरी आधुनिक पद्धतीने शेती कसा करेल यावर भर दिला. अशा प्रकारे त्यांनी कृषी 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 मंत्री प्राणज्योती दहा एप्रिल एकोणीसशे पासष्ट रोजी रामनवमीच्या दिवशी मेडिकल हॉस्पिटलमध्ये माखले. या कृषीरत्न थोर महामानवाला कोटी कोटी प्रणाम. मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबाबत धन्यवाद व माझे दोन शब्द थांबते, रजा घेतो. जय हिंद, जय भाऊसाहेब.